नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला रेस्टॉरंट, हॉटेल किंवा रस्त्यावरच्या गाड्यांवर जाण्याची गरज नाही. तर आज आपण सोयाबीन चिल्ली कशी बनवायची आणि तीही घरच्या घरी हे आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सोयाबीन चिल्ली बनवण्याकरता या ठिकाणी मी इथं एक मोठा बाउल भरून सोयाबीन वडी घेतलेली आहे. सोयाबीन वडी ही दोन प्रकारची असते, एक बारीक आणि एक मोठी. तर आपल्याला या ठिकाणी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घ्यायची आहे. सोयाबीन चिल्ली आपल्याला किती प्रमाणात बन बनवायची आहे त्यानुसार इथं सोयाबीन वडी घ्यायची आहे. तर मस्त अशी सोयाबीन वडी घ्या घेतलेली आहे. आता हिला आपण गरम पाण्यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये सोयाबीन वडी आपल्याला घालायची आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोयाबीन वडीला अजिबात चव नसते, ती खूप बेचव असते, त्यासाठी आपल्याला इथं मीठ वापरायचं असतं. आणि अगदी एक ते दोन मिनटं हिला अशीच शिजवून घ्यायची आहे. छान सोयाबीन वडी मऊ झाली पाहिजे. बघा, एक दोन मिनिटांमध्येच सोयाबीन वडीला खूप सारा फेस येऊ लागलेला आहे. आता हिला आपण बाहेर काढून घेणार आहोत. ही सोयाबीन वडी छान फुगली आहे आणि मस्त अशी मऊ झालेली आहे. आता एका चाळणीवर हिला पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, खूप सारं पाणी याच्यामध्ये असतं, तर आपल्याला ही छान पिळून घ्यायची आहे. आता हिला थंड करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, तर यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर एक वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच वाटीने पुन्हा अर्धी वाटी म्हणजेच दीड वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि त्याच चमचाने आपण रेड चिली सॉस टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी तीन चमचे रेड चिली सॉस टाकलेला आहे. आता याच चमचाने आपल्याला डार्क सोया सॉस देखील टाकायचा आहे, तर तो देखील मी या ठिकाणी तीन चमचे टाकत आहे. बघा, डार्क सोया सॉस टाकून झालेला आहे. आता यानंतर आपण एक चमचा लाल तिखट घेणार आहोत आणि या ठिकाणी आपण एक मोठा चमचा भरून दही घेतलेला आहे. दही खूप आंबट नसावं आणि फ्रेश असावं. आणि यानंतर एक टीस्पून काळी मिरी पावडर ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्येच आपल्याला सोयाबीन वडीमधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते देखील यामध्ये टाकलेले आहे. आणि अगदीच थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आता आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि हे सगळे सॉस हे छान व्यवस्थित सोयाबीन वडीला लागले पाहिजेत, त्यासाठी छान हातानेच याला मस्त असं भिजवून घ्यायचं. अगदी पातळ हे मिश्रण आपल्याला नको आहे, छान असं ड्राय पाहिजे.
पाणी न वापरता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तच ड्राय वाटत असल्यास तुम्ही थोडंसं पाण्याचा शिपका जरी मारला तरी चालेल, पण या ठिकाणी आपल्याला काहीही गरज नाही. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपण याला तळून घेणार आहोत. तर पाच मिनिटाला झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे आणि पाच मिनिटांनंतर बघायचं, मस्त अशी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे आपण मंचुरियन तळून घेणार आहोत. एक कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे मंचुरियन असे या पद्धतीने एक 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 करून हे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हे हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, मीडियम फ्लेमवर याला आपण तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवर तळल्यामुळे काय होतं तर मंचुरियन हे लाल तर होतात पण ते आतून कच्चे राहतात. तर त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा, रंग देखील किती सुरेख आलेला आहे आणि मस्त असे मंचुरियन मस्त तळून घ्यायचे आहेत. आणि पुन्हा त्याच पद्धतीने संपूर्ण मंचुरियन हे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. अगदी बाहेर मिळतात त्याच टेस्टचे सोया मंचुरियन मस्त असे तळून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही सोयाबीन चिल्ली बनवली तर नक्कीच तुम्ही नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने सोयाबीन चिल्ली बनवणार आणि आता आपल्याला बाहेर जाण्याची अजिबात गरज नाही. तर बघा, तुम्हाला दिसतच आहे की सोयाबीन मंचुरियन हे किती छान प्रकारे तळून घेतलेले आहे आणि रंग देखील किती सुरेख आलेला आहे. आता आपण पुढील प्रोसेस करूयात. तर आता एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि यामध्ये एक मोठा कांदा असं या पद्धतीने चौकोन आकारमध्ये कापून घेतलेला आहे. आता याला छान फ्राय करून घ्यायचा. कांदा फार काही जास्त शिजवायची गरज नाही, अगदी हलकासाच याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला की यामध्ये आपण शिमला मिरची घालायची आहे. अर्धी शिमला मिरची कापून या प्रकारे हिला सुद्धा छान फ्राय करून घ्यायची आणि यानंतर यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, अशा लांब आकारामध्ये टाकायच्या आणि या देखील छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी हे सर्व जे आपण कांदा मिरची टाकलेली आहेत छान फ्राय झाली की यामध्ये लगेचच एक चमचा लसण अद्रकची पेस्ट घालायची आणि तीसुद्धा मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला इथं सॉस टाकायचे आहेत. तर तीन चमचे सोया सॉस म्हणजेच रेड चिली सॉस आपल्याला टाकायचा आहे. आणि यानंतर डार्क सोया सॉस देखील आपल्याला तीन चमचे टाकायचा आहे. आणि यानंतर आपण इथं टोमॅटो सॉस देखील वापरणार आहोत. तर त्याच चमचाने तीन ते चार चमचे आपल्याला टोमॅटो सॉस देखील घालायचा आहे. या सॉसमुळे सोयाबीन मंचुरियनला खूपच छान टेस्ट येते, खूप छान चव येते. तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू देखील शकता. तर मला हे प्रमाण योग्य वाटलं म्हणून मी या ठिकाणी हे वापरत आहे. आणि हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे मस्त फ्राय झालेले आहेत. यामध्ये चवीनुसार थोडंसं लाल मिरची पावडर वापरले आहे. हे देखील छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेली आहे. हे कॉर्नफ्लॉवरसुद्धा मस्त अशी फ्राय करून घ्यायची आणि यामध्ये दोन चमचे पाणी देखील घालायचं आहे, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होते. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी ॲड करू शकतात, पण एवढं प्रमाण पाण्याचं प्रमाण योग्य आहे. आता हे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण तळून घेतलेले मंचुरियन घालणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला संपूर्ण मंचुरियन यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. करायला घेतलं तर सोयाबीन चिल्ली बनवणे काहीही अवघड नाही, पण जोपर्यंत आपण ती बनवत नाही तोपर्यंत ती आपल्याला खूप अवघड वाटते आणि करायला घेतलं तर ती खूपच सोपी बनते. आणि या ठिकाणी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, अगदीच थोडंसं घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, कारण सॉसमध्ये देखील मिठाचं प्रमाण असतंच, त्या बेतानेच मीठ घालायचं. आणि या ठिकाणी आपली सोयाबीन चिल्ली किती छान प्रकारे तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला बघून कळालेच असेल की सोयाबीन चिल्ली ही किती स्पायसी ज्यूसी तयार झालेली आहे. तर तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, जास्तीत जास्त शेअर देखील करा. त्यासोबतच घंटी देखील वाजवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतील. आणि या ठिकाणी आपली सोयाबीन चिल्ली बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला मार्केटमध्ये बाहेर सोयाबीन चिल्ली खायला जाण्याची गरज नाही, तर घरच्या घरीच सोयाबीन चिल्ली उत्तम प्रकारे बनवून तयार झालेली आहे.